नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो दोड केडगाव येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1152 क्विंटलची, तर किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 4500 रुपये व सर्वसाधारण दर होता 3800 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो राहता येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1983 क्विंटलची, तर किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 4600 रुपये व सर्वसाधारण दर होता 3400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो जुन्नर आळेफाटा चिंचवड येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6063 क्विंटलची, तर किमान दर होता 2700 रुपये, कमाल दर होता 4710 रुपये व सर्वसाधारण दर होता 4100 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 8499 क्विंटलची अवकाळी मित्रांनो, तर किमान दर होता 3000 रुपये, कमाल दर होता 4500 रुपये व सर्वसाधारण दर होता 3750 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो जुन्नर ओतूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 11439 क्विंटलची, तर किमान दर होता 2000 रुपये, कमाल दर होता 5000 रुपये व सर्वसाधारण दर होता 4000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो कोपरगाव येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2592 क्विंटलची, किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 4250 रुपये व सर्वसाधारण दर होता 3970 रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोक शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.